नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. या कर्मचाऱ्यांना सरकारकडून येणाऱ्या नव्या वर्षाची भेट. कर्मचाऱ्यांबद्दल शासनाने घेतला हा मोठा महत्त्वाचा निर्णय, तर कर्मचाऱ्यांना होणार या निर्णयाचा मोठा फायदा. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. शासकीय कर्मचाऱ्यांबद्दल शासनाने मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसांचा विचार केला तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या असलेल्या विविध मागण्यांकरिता आक्रमक पवित्रा धारण केल्याचे सध्या दिसून येत आहे. शिंदे सरकारने मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत घेण्यात आले आहे. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता राज्यातील ज्या मिनी अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांचे आता श्रेणी वर्धन होऊन त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका होणार आहेत. याशिवाय मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांचे पदे नव्याने निर्माण केले जाणार असून आता मिनी अंगणवाड्यांना नियमित अंगणवाडीप्रमाणेच प्रशासकीय आणि इतर खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. अशा पद्धतीचे निर्णय घेऊन आता राज्य सरकारच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना येणारे नववर्षाची भेटच दिली असे आता म्हणायला हरकत नाही. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जर अंगणवाडी सेविकांचे काम पाहिले तर त्यांना अनेक प्रकारच्या वेगवेगळी कामे करावी लागतात. यामध्ये त्यांना अनेक शासकीय कामेसुद्धा करावी लागतात. परंतु आता अंगणवाडीमधील लहान मुलांची माहिती मोबाईलचा वापर करून त्यांच्या वरिष्ठांना कळवणे देखील महत्त्वाचे असते. आता याच दृष्टिकोनातून अंगणवाडी सेविकांकडे अँड्रॉइड मोबाईल असणे आता गरजेचे असणार आहे आणि याच अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना आता शासनाच्या माध्यमातून मोबाईल देण्यात यावी अशा पद्धतीची देखील मागणी आता गेल्या अनेक दिवसापासून केली जात होती. आता ही देखील मागणी राज्य शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकांना आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने लवकरच अँड्रॉइड मोबाईल देण्यात येणार असून जवळपास अँड्रॉइड मोबाईलची किंमत ही 11,000 रुपयेपर्यंत असणार आहे. म्हणजेच आता अंगणवाडी सेविकांना मोबाईल मिळाल्यामुळे त्यांना शासकीय कामे तसेच लहान मुलांची माहिती आणि इतर अंगणवाडी संबंधित महत्त्वाची कामे आता या मोबाईलच्या माध्यमातून सहजरित्या करता येणे शक्य होणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या या निर्णयामुळे अंगणवाडी सेविकांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.